तर गाईज आम्ही सात वाजता लाईनला लागलो होतो, तर फायनली आमचं अकरा वाजता दर्शन झालं. एवढी गर्दी होती की बास, खूप गर्दी होती. बघा गर्दी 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 सगळी, खूप मोठी लाईन लागलेली होती. पण झालं फायनली दर्शन पहिल्यांदा, खूप छान झालं दर्शन वगैरे, मस्त भारी वाटलं एकदम. तर गाईज बघू शकता किती धुकं धुकं पडलेलं आहे आणि आता सकाळचे वाजलेले आहेत पावणे सात. बघा सगळं ठिकाणी सगळं आहे, धुकं आहे. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात सर्वजण? I hope सगळे मजेत असतात. तर गाईज आम्ही आता आहोत कोल्हापूरमध्ये आणि कोल्हापूरमध्ये तुम्हाला तर माहिती आहे मी कोल्हापूरमध्ये आहे. तर मी आता आम्ही महालक्ष्मीचं दर्शन करण्यासाठी आलेलो आहोत. तर मी फर्स्ट टाइमच दर्शन घेणार आहे महालक्ष्मीचं. एक्साइटमेंट आहे, कसं आहे कसं नाही ते, खूप भारी आणि मस्तपैकी तयार झाले बघा मी. आणि आम्ही आता सकाळचे सात वाजले तर तर आम्ही आता लागलोय दर्शनासाठी. इकडे बघा कसा व्ह्यू वगैरे आहे मस्त. आणि गाईज माझा ब्लॉग नक्की कंटिन्यू करा आणि चला माझ्या ब्लॉगमधून तुम्ही पण मस्तपैकी दर्शन घ्या महालक्ष्मीचं. आणि चलो. तर गाईज बघू शकताय किती लाईन लागलेली आहे दर्शनासाठी. तर मिस्टर ते थांबलेले आहेत लाईन लाईनला मागे, आमचा मागेच नंबर आहे, पण आम्ही आता आलोय पुढे पुढे चालत. तिकडे सगळेजण लाईन थांबण्यापेक्षा बघू शकताय कसं आहे इकडं सगळा व्ह्यू. स्ट्रॉबेरी स्ट्रॉबेरी दिसली <laughs> सानवीला. हे सानवी, हाय कर सानवी. <laughs> तर बघा गाईस किती मोठी लाईन आहे. एवढ्या सकाळी आम्ही आलोय तरी एवढी मोठी लाईन आहे बघा. चप्पल कोल्हापुरी, दागिने बघायचे. अरे देवा, गजरा पडला. लावायचा द्या, लावून देते. इथे लावू वरती की खाली? खाली लावू थोडा, चालेल का? खाली लावू. हा चलो. तर गाईज हा तर गाईज आम्ही जरा ज्वेलरी बघतो इथे. थंडी पण वाजते डेंजर. कशी ज्वेलरी ना, छान आहे.
बापरे, बघा बायकांची बायकांची लाईन बघा गाईस किती आहे. शंभर रुपयाला काय पण. वाव, भारी की, स्वस्त आहे की, स्वस्त आहे सगळं. शंभरला गाईज. बघते काहीतरी घेते थोडस. तर गाईज हे ज्वेलरी घेतली मी, खूप स्वस्त भेटली. घालते हेच, घालू का? शंभर शंभर शंभरला. आणि हे घेतलं चंद्रकोर. कसं आहे मला सांगा. चलो शे चलो गाईज. तर गाईज बघा तुम्ही लाईन केवढी लागलेली आहे. खूप लाईन आहे महाग महाग. आमचा पुढे नंबर आहे, कारण की माझी ना मोबाईलची बॅटरीच लो झाली, त्यामुळं मी बॅगमधून हे पॉवर बँक आणि स्क्वॉड घ्यायला गेले होते. तर बघा मी मध्येच लाईन सोडून आले होते बाहेर. <laughs> चला आतमध्ये. एक मिनिट हा, एक मिनिट एक मिनिट. लाईन. तर गाईज बघा लाईन लाईन लाईन. एक मिनिट एक मिनिट, मला जाऊ द्या ना थोडस थोडस. Ouch ouch line line line. Ouch ouch, sorry हा. इकडे बघा लाईनला थांबले ते.
स्वच्छता महिला गरुड मंडपाशी संपर्क साधा. स्वच्छता महिला गरुड मंडपाशी संपर्क साधा.
आले बघा घेऊन, तुम्ही इथेच आहे अजून पण, मी जाऊन आले. तर गाईज बघा गर्दी किती झालेली आहे. मिस्टरांना थंडी वाजली अजून. गर्दी गर्दी बघा किती झालेली आहे. अजून आपल्याला किती वेळ लागणार काय माहिती.
नागरिकांना गरजेचे आहे. आपण व्हीलचेअर जमा करायची आहे.
तर गाईज बघा, आम्ही लाईनीला थांबल्या थांबल्या आम्हाला एवढ्या छान छान साड्या दिसत आहेत. इकडे पण बघा किती भारी अशा साड्या, ड्रेसेस लागलेले आहेत. लय आवडल्यात आम्हाला. इकडे बघा गाईज, आणि लाईन बघा आमची केवढी आहे. अजून काय लाईन संपत नाही आमची. लाईन संपलं की पहिले साड्या घेणार आहे. भारी. मला पण दिसत आहे मला. तर गाईज आम्ही सात वाजता लाईनला लागलो होतो, तर फायनली आमचं अकरा वाजता दर्शन झालं. एवढी गर्दी होती की बास, खूप गर्दी होती. बघा गर्दी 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 सगळी, मोठी लाईन लागलेली होती. पण झालं फायनली दर्शन पहिल्यांदा. छान झालं दर्शन वगैरे, मस्त भारी वाटलं एकदम. हम्म. हे गर्दी बघा गाईज, किती गर्दी आहे. तर गाईज आम्ही आता इथं कोल्हापूरमध्ये कोल्हापुरी चप्पलच्या शॉपमध्ये आलेलो आहोत. तर बघतोय जरा काय कोल्हापुरी चप्पल आवडतेत का नाही ते. मला पण घ्यायचंय, बघू आता.
लेडीज कोल्हापुरी चप्पल.
सगळ्यात शेवटचा येतो तो.
तर गाईज बघा, ते सगळे कोल्हापूरमध्ये कोल्हापुरीचे चप्पलचे शॉप आहेत. सगळीकडे शॉप शॉप, चप्पल चप्पलच आहे सगळीकडे. शर्ट शॉप आहे. आऊच भेटते का कोणती दिसली का?
तीन तीन किलोमीटर आहे. लावा तुम्ही फोन करतो, नंबर लावा.
विचारून घ्या प्राईस.
तर गाईज फायनली आमचं सगळं मस्तपैकी फिरून झालंय आणि आम्ही आता ट्रेन मध्ये बसलोय, अं, पुण्याला निघालोय. आमचं सगळं देवस्थान म्हणजे छान झालंय. तुळजापूर, सॉरी कोल्हापूर, बाळूमामा बाळूमामा आणि अजून ज्योतिबा, ते आम्ही तिन्ही पण अं, चांगलं झालं आमचं दर्शन वगैरे आणि आम्ही आता निघालोय दुपारच्या ट्रेनने. दुपारची तीनची ट्रेन आहे आमची, पुण्याला जायलोय. तर अं, चला मी पण ब्लॉग आता इथं स्टॉप करते, भेटते परत नेक्स्ट ब्लॉग मध्ये. Bye bye guys.
Phone आला.